महाराजांना मानणारे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी
नाही नाही, देणारच आहे उद्याला, द्यावेच लागेल त्यांना.
यावंच लागेल आत्ताच्या घडीला.
आणि ती तयारी आज पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी दहा साडे दहा वाजता सर्व कार्यकर्ते आज शिवा आपल्या शिवतीर्थावर पोहे नाक्यावर.
त्याच्यापेक्षा काय मला म्हणायचंय, जिल्हा कोर कमिटी काय एक शब्द बोलून झाली
नाही ना, म्हणून सांगतोय, कुठे शब्द असं म्हणत नाही अजून.
महाराजांचं मगाशी आपण एवढं काय काय बाबा महाराजांचा फायदा नाही म्हणून.
की महाराजांचा तिकडे म्हणून. आणि कुठली कोर कमिटी होती?
एक एक पदाधिकारी
जिल्ह्याच्या पुढे एक पदाधिकारी
तात्या, तात्या, तुम्हाला तुम्हाला ह्या लोकसभेचं प्रमुख नेमलंय, आमची तुम्हाला विनंती
तात्या तात्या बोला तुम्ही.
विनंती आहे.
आम्ही सगळेजण शांत बसतो, तुम्ही जिल्हा प्रमुखांना दोन शब्द बोलायला हवं.
एकच मिनिट, ऐका ऐका ऐका, एक मिनिट.
तुम्हाला याच्यात
ऐका ऐका दोन मिनिटं.
मगाशी चर्चा झाली, परत रिपीट करावं लागते. तुम्ही नव्हता. असणारा कार्यकर्त्यांचा आक्रोश एवढा प्रचंड होता की पोलिसांना आत यावं लागलं, एवढा आक्रोश होता. परंतु जेवढे छत्रपतींचे प्रेम करणारे लोक आहेत तेवढी कायदा सुव्यवस्था आणि पक्षाचाही तितका मोलाचा सांभाळणारी माणसं आहेत सगळे कार्यकर्ते, म्हणून तो आक्रोश थांबवला गेलाय. त्याचा अर्थ जिल्हाध्यक्षांनी समजायचं नाही की महाराजांना किंवा महाराजांच्या कार्यकर्त्यांना काही समजत. कोर कमिटीचा विषय मागाशी निघाला, त्यांनी सांगितलं, संतोष कंचे होते इथं, की कोर कमिटीची तातडीची बैठक रात्री बोलवली. ठीक आहे, भाजपला सीट मागितली, परंतु आता जसं शरदरावनी सांगितलं तसं आज अखेर एकाही नेत्यानं किंवा भाजपचा पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी, कुटुंब प्रमुख म्हणून जिल्हाध्यक्षांनी आज चित्राताई वाघ सारखी महिला साताऱ्यात येऊन महाराजच ह्या सातारा लोकसभेचा खासदार असतील बोलतात. आज सुरभिताई भोसले एक महिला असून, युवती असून त्यांची मागणी होती महाराजच होत आहेत. आणि यांनी काय बांगड्या भरल्यात का? एकालाही महाराजांचं नाव घ्यायला वाटते. छत्रपतींचा सातारा म्हणायचं, राजधानी म्हणायचं, महाराष्ट्रभर फिरताना स्वाभिमान सांगायचा, राजधानीचा सांगायचा, आणि महाराजांचं नाव घेण्याची यांना जर लाज वाटत असेल तर यांनी पदावर खाली पाय उतरावं.
नाही, हे काय म्हणतात एक महाराजांच्या
ऐका, एकच मिनिट, एक
नाही नाही बरोबर आहे की
मागितलं नाही तिकीट. तर
अहो, ऐका की, बरोबर आहे की त्यांचं ऐकून घ्या की तुम्ही.
कोर कमिटीचा विषय घेतला कोर कमिटीचा विषय घेतला, तुम्हाला मी जबाबदारीने बोलतो, अदर बॉडी असेल, कोर कमिटी असेल, जिल्हा कार्यकारिणी असेल, ह्या निवडी होताना जशी पाठीमागच्या आठवड्यामध्ये टकले बोरगावमध्ये झालेल्या सभेत मी नाव घेऊन बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, कारण आता पाणी गळायला आलेलं आहे, त्यामुळे नाव घ्यावं लागते.
हा, बरोबर आहे की त्यांचं.
टकले बोरगावच्या सभेत जिल्ह्याचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादीचा नितीन काका खासदार होताना मला बघायला आवडेल. ही भाषा करत असेल तर ह्यांना अधिकार आहेत का नैतिक भाजपचा अध्यक्ष म्हणून बसायला? दुसरी गोष्ट, कोर कमिटी ऐका, कोर कमिटीची निवड करत असताना उदयनराजेच्या सोडून द्या, उदयनराजेचा फक्त म्हणत नाही मी, जिल्ह्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, जबाबदारीने बोलतो. कराड विधानसभा मतदारसंघामध्ये कराड उत्तरमध्ये दोन सेक्रेटरी, कराड दक्षिणमध्ये एक सेक्रेटरी, फलटणमध्ये एक सेक्रेटरी आणि सातारामध्ये एक सेक्रेटरी. हे पाचही सेक्रेटरी कुणाचे समर्थक आहेत?
एकही सरचिटणीस जिल्ह्याचा प्रमुख फादर बॉडीतला अण्णा अत्यंत महत्वाचा महामंत्री बनतात. सहाची सहा सरचिटणीस हे स्वतःच्या मर्जीतले केले आणि आता कोर कमिटीचे टेक्निकल मुद्दे आपण सांगतात आणि प्रत्येक मुद्दा महाराजांच्या बाबतीत माध्यमात जो निगेटिव्ह मुद्दा आहे तो पोचवण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं स्वतःचे बगलबच्चे आजूबाजूला बसवून या ठिकाणी महाराजांना पहिल्यापासून फितुरी करून त्या ठिकाणी तिकीट न मिळवण्यासाठी या पक्षातील कार्यकारिणी जिल्हा कार्यकारिणीतूनच प्रयत्न झालेला आहे. हे ठाम या ठिकाणी महाराजांचा एक सच्चा मावळा म्हणून या ठिकाणी माझा आरोप आहे. हा खोडून दाखवावा जिल्हाध्यक्ष असतील किंवा कोर कमिटी कोण असेल त्यानं हा खोडून दाखवायचा आहे. सुनील बापू असतील, सागर शिवदास असतील, आज ह्यातला कोणता समर्थक आज मला सांगा, वाईमध्ये वाई विधानसभा मदनदादा भोसले असतील, सुरभिताई भोसले असतील, वाई विधानसभा तीन तालुक्यात त्यांना महाबळेश्वर असेल, वाई असेल, खंडाळा असेल, तिन्ही तालुक्यात एक सरचिटणीस नाही मिळाला. कोरेगावमध्ये महेश शिंदे
तात्या बोला.
पाठवण्याची वेळ गेली, संपली आता सगळं.
अरे
हे सगळे सुरू झालेले आहेत.
अरे एक मिनिट. मला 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 बोलू द्या.
बाबा, दोन मिनिटं, भावना बोलू द्या.
अरे मी बोलतो, भाऊलाच बोलायला देणार आहे, पण एक मिनिट जरा थांबाल का नाही, ऐकाल का नाही?
बोला बोला
आमचा अंत झाला म्हणून थांबलो नाही, मी पहिल्यांदाच तुमची माफी मागितलेली आहे.
उठून बोला.
मी उठून बोलणार आहे, जरा थांबा. जे बोलणार आहे त्यांना बोलू द्या. प्रत्येकानं आपलं म्हणणं शांततेत, म्हणणं तुम्ही शांततेत आणि ज्या पद्धतीनं प्रवीणनं मांडणी केली तसं शांततेत ऐकल्यानंतर त्याचा उहापोह सगळा होईल. परंतु तुम्ही जर नुसतीच बडबड केली, गोंधळ केली तर मग त्याचा काय अर्थ राहणार नाही.
आमचं एकच म्हणणं आहे फक्त जिल्हाध्यक्षांनी फक्त त्यांचं जिल्हा ऐका, जिल्हाध्यक्षांनी त्यांचं मत व्यक्त करावं.
भाऊ उभा राहा, भाऊ उभा राहा.
जिल्हाध्यक्षांनी.
भाऊ उभा राहा, उभा राहा, उभा राहा. नाही येत.
सगळ्यांना दिसत नाही.
सगळ्यांना दिसत नाही भाऊ.
माझी भूमिका काय आहे बरं का?
भाऊ उभा राहा. उभा राहा. अरे उभं राहून बोला ना.
माझी भूमिका पहिल्यापासून पहिल्या वेळेपासून तुम्हाला मी सांगतोय की श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची जी उमेदवारी आहे ती पहिल्या यादी द्यायला पाहिजे. ते काय नुसते महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशाचे छत्रपती आहेत. ह्या देशामधील कमीत कमी सात राज्यांवरती मराठी मतांचा प्रभाव आहे. तो विचार करून प- पहिल्या यादीतच उमेदवारी द्यायला पाहिजे होती. जर महाराष्ट्राचा सन्मान तुम्हाला राखायचा होता, छत्रपतींचा सन्मान राखायचा होता, तर पहिल्या यादीतच उमेदवारी डिक्लेअर करायला पाहिजे होती. आपण उमेदवारी मागण्यास काय गरज नाही. माझं म्हणणं होतं उलट उद्या महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे होती की तुम्हाला कुठून उभं राहायचंय. माझं मत आहे असं की उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी उद्या घोषित करावी आणि कोणाला चॉईसला वाव दिला नाही पाहिजे. आता न होऊन देण्यासाठी उद्याला महाराजांनी उमेदवारी स्वतः डिक्लेअर करावी अशी छत्रपतींना माझी विनंती आहे. आपल्या सर्वांतर.
काय बरं काय तात्या?
आणि महायुतीनं महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे की तुम्ही कुठून उभं राहणार. जसं कोल्हापूरमध्ये झालं, महाविकास आघाडीने छत्रपतींनी सांगितलं तुम्ही तुम्ही चॉईस करा.